बघा, लक्ष समोर द्या. फळ्यावरती इथं एक कोडं दिलंय तुम्हाला. दिलेल्या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता या कोड्यातील अक्षर जुळवायचे आहेत आणि एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. कोण सांगेल रे उत्तर काय येतं या कोड्याचं? स्वरा, येतंय?
अडकावलं.
नाही. हा, आणखीन कोण सांगतंय? श्रेयस, सांग.
कावड.
नाही, कावड नाही. चला, आणखीन कोण सांगतंय? सांग गौरी.
तांडव.
अजून पुढचा राहिला की अर्धा शब्द. हा, श्रेया, सांग.
आवडता कांदा. आवडता कांदा.
आवड तांडव नाही. हा, अक्षरा, सांग काय उत्तर येतं याचं?
आकांड तांडव.
आकांड तांडव. छान. सर्वांनी अक्षरासाठी टाळ्या द्या. छान उत्तर सांगितलंय तिनं. दिलेल्या कोड्यातील अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द काय तयार झाला? आकांड तांडव. छान.